पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना, ते जरा थांबवा, नका दुसऱ्यावर ढकलू, जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्ही आता. नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून तो विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खुनं करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागेल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल, असं नका वागू, असे माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला. ही
जे नव्यानं जे निवडून आले त्यांना हा इशारा समजायचा जरांगे पाटलांचा.
याला समजता याला का काय समजता तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला माहीत नाही तुम्ही काय समजता याला. विनंती शब्द वापरेला आहे, पण माझे लोक मरायला लागले. खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असलात जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं. हो, तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडं प्रक्रिया जाईल बरं. काही तुम्हाला समजून घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे, शेवटी जर नरड्याला लागला, संयम जर सुटला, असू द्या ती काय खंडणी असू द्या, काय असायचं असू द्या, एक समाजाचं चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारं पोरगं, आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरगं जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधमाला, त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे, त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे. हां, जात भीत नाही आणली पाहिजे तिथं. आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे. तुम्ही जर वारंवार असंच करायला लागलात तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का, नका ती वेळ येऊ देऊ. माझी विनंती, कारण आम्ही खूप आमचं काळीज जळालं आहे आता, एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो. आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो, हे 24 घंट्यापासून रस्त्यावर बसून आहेत, आरोपी अटक व्हावेत म्हणून. 2 आरोपी अटक पण झालेत, काहीकडे पथकं पण त्यांनी पाठवलेत असं SP साहेबांनी सांगितलं. म्हणून मी समाजाला विनंती केली, एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळून, पण आपण आपल्या भावाचं पोस्टमार्टम करू, अंत्यसंस्कार करू, कारण ती आपल्यात नाही आहे, त्यांच्या देहाची विटंबना नको. हे काळजाला लागायला लागलं, कारण आता तर ते आपल्यात नाही आहेत, मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको. सरकार विटंबना करायला, छेड करायला, आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू, आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू, नको त्यांना तिथं धरायचं. म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले, सरकारनं किंवा SP साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलं आणि IG साहेबांच्या वतीनं पण सांगितलं की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे, आमच्या शिवराज देशमुखांच्या, तर त्यांनाही त्यांनी एक बॉडीगार्ड काहीतरी नियुक्त केला आहे. SIT CIDची मागणी होती, तर त्यांनी CIDचंही IG साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलं आहे की आपण ते ताबडतोब गठीत करून CIDमार्फत तपास करू पण देऊ असं पण त्यांनी सांगितलं. दोन निलंबनं होते, महाजन आणि पाटील म्हणून, तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात आहे SPंच्या PSIचं. ते म्हणले मी लगेच रात्री 9-10 वाजेपर्यंत करतो, सकाळपर्यंत करू द्या, हरकत नाही. आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना IGंच्या हातात आहे. तर IGने सांगितलं यांचा अहवाल आला, ते SP साहेबांनी सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचं आहे. आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लेखी दिले त्यांना, बरोबर का हो? तुम्हाला लेखी पत्र दिलेत ना? यांना लेखी पत्र दिलेत सगळे. आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं. आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं, जे गावकऱ्याचं म्हणणं आहे तेच चालवलं आहे. पण याच्यात जर धोका दिलाच तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण ताकदीनं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे शब्द दिला. जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढू.
पाटील, या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी तुमचा संवाद झालाय का? त्यांच्या कानावरती ही गोष्ट टाकली का की पोलिसांनी कारवाईला दिरंगाई केली, अशी काही बातचीत तुमची झाली आहे का?
सांगितलंय त्यांच्या OSDला सांगितलंय, काय नाव आहे भाऊ त्यांचं, साबळे, त्यांना सांगितलंय. त्यांनी त्यांच्याकडं निरोप पण पाठवला आहे की याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून. कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही, गावकऱ्यापुढं ठेवणार बी नाही. त्यांचे वेळोवेळी फोन पण आले त्यांचे OSDचे की आम्ही SIT ती CID पण चौकशीसाठी नियुक्त करतोय, सरकारी वकील पण नियुक्त करतोय, त्या दोघांना निलंबित पण करतोय असं पण त्यांनी सांगितलं आहे. त्यांनीसुद्धा पण आम्ही जास्त SP साहेबांवरती सुद्धा विश्वास ठेवला आहे. आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या OSDने त्यांनीसुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे, कुठंही दिरंगाई केली जाणार नाही. हेही माझ्या गावकऱ्याला माहीत असावं, कारण उद्याच्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे OSDसुद्धा मग दोषी असणार आहे. हा शब्द त्यांनीसुद्धा गावकऱ्यांना दिला आहे.
आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती आणि ती घडी व्यवस्थित राहिली पाहिजे, यासाठी काय नेमकं केलं पाहिजे?
त्यालाच अनुसरून बीडचं बिहार होते का?
आता ते जर करायलाच लागले तर काय करणार कोण? आता आम्ही दुःखाचे दिवस आहेत, आज नाही बोलत मी आता. हां, त्यांनी जर हे थांबवलं आणि त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं. हां, वारंवार नाही सहन होणार आता हे, बस वारंवार नाही व्हायचं आहे. हां, कारण ते दिवस संपले आता, सहन करायचे दिवस संपले. हां, तुमच्या आजाचे बापाची चलती होती. हां, आता आता पोरं आहेत आम्ही नवीन, आमचीसुद्धा आहे आता. हां, तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या. आमचे जर असे काळजं कापायची वेळ आली तर आम्हाला बी सहन नाही व्हायचं. तुमच्या मनगटात रक्त आहे तर आमच्या बी रक्ताचे, नाविलाज आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता. त्याला नाविलाज होणार आहे. मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरं होईल. माझा विनंती पण आहे, सल्ला पण आहे त्यांना, जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकाला, की असं नका करू.
सामंजस्याची भूमिका ठेवा, एकमेकासंग चांगलं राहा, गावं खेडेत येत असतं जात असतं, हे चालू असतं, हे जरा धडे चांगले द्या, नसता ना विलाजच होईन काय नो आमचा, असं आम्हाला वाटायला लागलं. नसं मारेकऱ्याला सुट्टी पाहिजे नाही, ही यांची मागणी, आमची पण मागणी. इथं सगळं शांतताप्रिय शांततेत आहे. राज्यातसुद्धा सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे. न्याय मिळणार, न्याय घेणार, कारण सुट्टी नाही, देणार पण नाहीत. त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही, कारण थोडे मॅसेज फिरायला लागले, वातावरण ढवळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते, तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट हिंडून द्यायचं ही परिस्थिती इथं निर्माण होती. परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हा तुम्हाला डाग असणार आहे. जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार मुख्यमंत्री साहेब सुद्धा राहतील, कारण मागण्या आमचं लेकरू जर मारून टाकलंय, त्याचा मर्डर झालाय आणि तुम्ही ते आरोपी जर मोकाट असतील, तुम्ही त्यांचा FIR जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही. त्यांची मागणी निलंबित 2 ते पोलीस अधिकारी करायचे, ते जर तुम्हाला साधे निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे. इथं सगळे शांतता आहे, इथं मी स्वतः आहे, इथं सगळे पोलीस बांधव सुद्धा आहेत. सकाळपासून जे लोक बसलेत म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत, शांत आहेत. ही शांतता कायम राहणार आहे, याच्यात कसलंही दुमत नाही. राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा, मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे, कारण त्यांची बॉडी आत्ताही हॉस्पिटलला 24 घंटे होऊन गेले. किमान सरकारनं, मुख्यमंत्र्यानं त्यांच्या खून झालाय त्यांच्या प्रेताशी खेळू नये, आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये. तातडीनं या सगळ्या मागण्याची मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे. यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसले. ही रास्ता रोको नाहीये, त्यांच्या जीवाभावाचा माणसाचा मर्डर झालाय, खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल, त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. आणि लोक जरा आवरा, आपले आसन माज मस्ती काही मगरुरी तर जरा आवरा, त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं, त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून. नेते म्हणून स्वतःचे छाते बडवणारे जे आहेत ना, मोकाट सोडू नका. तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकाट सोडू नका, कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा. तुम्हाला शेवटचं सांगतो मी, तुम्ही याच्या जातीत तोलू नका. कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नराधमच आहे, हा मारेकरी आहे, याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या. जड जाईन बरं का, जर एखाद्या वेळेस संयम या समाजाचा कधी सुटला ना, जड जाईल. तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका, समजून घेत चला. ते आरोपी अटक करायला द्या, त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि या मराठा समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला, यांच्या ह्या लेकराच्या बाजूने उभा राहा. हे बघा लेकरं उघड्यावर पडले ते, हिचा बापाचा खून झालाय. जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नुसता, जरा या जातीत तोलू नका, आम्हीही तोलत नाहीत. इथं संयम आहे, संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार.
काल दिनांक 9/12 रोजी केज गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि त्यानंतर त्यांचा खून अशा प्रकारची घटना घडली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि तात्काळ आम्ही 6 पथके वेगवेगळ्या दिशेने बीड जिल्हा, त्याचप्रमाणे धाराशिव या जिल्ह्यांमध्ये, तसेच धाराशिवचे LCBचे पथक आणि तेथील वाशी डिव्हिजनचे सर्व पोलीस पथके असा आम्ही आरोपींचा शोध घेतला. सर्वसाधारणपणे आरोपी सुदर्शन घुले आणि इतर 5 अज्ञात इसमांवरती गुन्हा दाखल होता. त्यापैकी 2 संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यांची जयराम चाटे आणि महेश केदार हे ते 2 आरोपी आहेत आणि इतर आरोपींच्या शोधासाठी पथके अजूनही रवाना केलेली आहेत.
सर, हे आरोपींना कुठून अटक केलं?
या दोन्ही आरोपींना आपण केज च्या जवळ जे तांबवा गाव आहे त्या तेथील शेत शिवारातून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काल रात्री साधारण म्हणजे आज पहाटे 3 वाजता आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
सर, प्रथम दर्शनी या खुनामागे
निश्चितच एक 3-4 दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने प्राथमिक माहिती तशीच मिळत आहे की त्याचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी यांचे अपहरण केले आणि नंतर त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते संबंध त्याचा नक्कीच आहे.